हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया हे सम आणि इकडे ऑलरेडी आपल्याला फिगर दिले, काय इन्फॉर्मेशन दिलंय. चला पहिल्यांदा इन्फॉर्मेशन बघून घेऊया काय दिलंय. In triangle Q P R, angle Q P R is equal to ninety degree, म्हणजे एक राईट अँगल ट्रायंगल आहे. आणि इकडे आपल्याला सांगितलंय की P M is perpendicular to Q R. तर या राईट अँगल ट्रायंगल मध्ये क्यू आर म्हटलं तर काय, side opposite to ninety degree, म्हणजे आपल्याला हे माहित आहे हे हायपोटेन्यूज आहे आणि या हायपोटेन्यूज वर आपल्याला नाईन्टी डिग्रीच्या वर्टेक्स पासून एक परपेंडिक्युलर दिलाय. ओके, आता हे दिलंय म्हणजे तुम्ही सांगणार हे कंडिशन दिलंय म्हणजे आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत. आपण similarity of right angle triangle हे युज करू शकतो, नाहीतर आपण theorem of geometric mean use करू शकतो. पण या दोघांपैकी आपल्याला कोणता थिअरम युज करायचा आहे हे कसं समजणार? हे समजणार जर आपण गिव्हन इन्फॉर्मेशन बघितलं तर गिव्हन मध्ये आपल्याला पीएम चं लेंथ दिलंय टेन, क्यूएम चं दिलंय एट आणि फाइंड करायचंय क्यू आर चं लेंथ. ओके, आता क्यू आर चं लेंथ म्हटलं तर तुम्ही सांगणार क्यू आर तर Q M plus M R आहे आणि क्यू एम चं लेंथ आपल्याला ऑलरेडी माहित आहे, म्हणजे जर आपण एम आर फाइंड केलं म्हणजे आपल्याला क्यू आर मिळणार की नाही? Very good. तर एम आर फाइंड करायचंय आपल्याला, पीएम दिलंय, क्यू एम दिलंय आणि एम आर फाइंड करायचं म्हणजे या लेंथ बद्दल विचार करतो ना आपण, म्हणजे आपल्याला माहित आहे ते येतं थिअरम ऑफ जॉमेट्रिक मीन मध्ये, म्हणजे ते युज करायचं. तर समजलं, म्हणजे आपल्याला जे इन्फॉर्मेशन दिलंय काय फाइंड करायचंय त्याच्यातून आपल्याला कळेल की कोणतं थिअरम अप्लाय करायचं. आता theorem of geometric mean apply करायचं, हे थिअरम ऑलरेडी आपण डिस्कस केलंय, तुम्ही ते व्हिडिओ नाही बघितलं तर बघून घ्या, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय. ओके, आता हे अप्लाय करायचे म्हणजे माहिती आहे आपल्याला पहिल्यांदा लिहावं लागेल की हे ट्रायंगल राईट अँगल ट्रायंगल, ते कसं लिहायचं? In triangle Q P R, angle Q P R is equal to ninety degree. Okay, पुढे काय लिहायचं? दुसरं कंडिशन जे दिलंय, segment P M is perpendicular to hypotenuse Q R. तर आपण रिझल्ट लिहू शकतो. आता रिझल्ट काय? रिझल्ट आहे की P M square is equal to Q M into M R. आणि याचं रिझन लिहा बाजूला ब्रॅकेटमध्ये, काय लिहायचं? Theorem of geometric mean important आहे, हे नाही लिहिलं तर मार्क्स जातील. ओके, आता तुम्ही सांगा आता सोपं आहे, व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. पीएम चं व्हॅल्यू किती आहे? दहा. तर लिहा तिकडे दहा square is equal to Q M चं व्हॅल्यू किती आहे? Eight into R M. Okay, आता आपण आर एम फाइंड करू शकतो, करू शकतो. टेन स्क्वेअर म्हटलं तर किती? हंड्रेड. आणि हे इंटू एट तिकडे गेलं तर डिवाइड बाय एट, म्हणजे आपल्याला आर एम चं लेंथ किती भेटणार आहे? Hundred upon eight. आता हे कॅन्सलेशन आपण करू शकतो, राईट? दोन्ही जे नंबर्स आहेत ते फोरच्या टेबलमध्ये जातं, म्हणजे फोर टू जा आणि फोर ट्वेंटी फाईव्ह, म्हणजे काय येणार? Twenty five upon two. तर ट्वेंटी फाय अपॉन टू म्हणजे काय? ट्वेल्व पॉईंट फाईव्ह, म्हणजे आर एम येणार आहे twelve point five units. Okay, ते व्हॅल्यू आलं आपल्याला आर एम चं लेंथ.
R M आलं म्हणजे सम संपलं का? नाही. आपल्याला काय फाइंड करायचं? क्यू आर. म्हणजे आता नेक्स्ट स्टेप लिहायचं Q R is equal to Q M plus M R. आणि याचं रिझन काय? Q dash M dash R. Very good. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. आता मला सांगा क्यू एम चं लेंथ किती आहे? आपल्याला माहिती आहे एट, म्हणजे तिकडे लिहा एट प्लस आर एम चं लेंथ किती आहे? Twelve point five. आता हे ऍड केल्याने काय होणार आहे? Twelve point five plus eight आलं आहे आपल्याला, ते आहे ट्वेंटी पॉईंट फाईव्ह. म्हणजे आपल्याला क्यू आर चं लेंथ आलं आहे ट्वेंटी पॉईंट फाईव्ह युनिट्स आणि तेच आपल्याला फाइंड करायचं. युनिट्स का लिहिलं? कारण इकडे काय सेंटीमीटर मीटर नाही, म्हणजे युनिट लिहायचं ते इम्पॉर्टंट आहे. आता तुम्हाला हे समजलं, प्रेझेंटेशन समजलं, आपण थिअरम काय यूज करतोय समजलं. म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर सिमिलॅरिटीच्या प्रॅक्टिस सेट वन पॉईंट थ्री साठी इकडे क्लिक करा, वन पॉईंट फोर साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep learning, keep smiling and keep sharing.